प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये पुन्हा एक वार आपणा सर्वांना सलाम. मी आपला दोस्त, आपला पास्टर, जो रोज सकाळी आपल्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे आणि माझं नाव पास्टर SUDHIR BHOSALE. आज देखील आपल्यासाठी एक सुंदरसा नवीन आणि बायबलवर आधारित संदेश घेऊन येत आहे. एक नवीन वचन, नवीन व्हिडिओ, नवीन संदेश. देवबाप तुम्हा सर्वांना आशीर्वादित करो. या संदेशाद्वारे परमेश्वर तुमच्या संगती बोलो आणि देवबाप तुम्हाला आशीर्वादित करो. आजच्या माझ्या संदेशाचं नाव आहे फक्त देवाने केलेले अद्भुत कार्य. याच्यामध्ये दुसरं कोणी नाही, फक्त परमेश्वराने केलेले अद्भुत असे कार्य. प्रियजनांनो, इजिप्तमधील इस्रायल लोकांच्या दाराच्या चौकटीवरील रक्त लावण्याच्या विधीपासून ते तांबड्या समुद्रातील भयप्रद दुभागणीपर्यंत इस्रायल लोकांचे निर्गमन आणि त्या निर्गमनामध्ये जे काही चमत्कार समाविष्ट होते ते सर्व, या सर्वांचा देवाबद्दलचा किती मोठा अनुभव इस्रायल लोकांना आलेला होता. या सर्व प्रसंगातून जिवंत राहिलेल्यांच्यावर या सर्व प्रसंगांचा निश्चित प्रभाव पडलेला होता. या सर्व प्रवासादरम्यान परमेश्वराने त्यांना म्हणले, You have seen what I did to the Egyptians and how I bore you on eagle's wings and brought you to myself. मी मिस्र्यांचे काय केले ते व तुम्हाला गरुडाच्या पंखावर बसवून मी आपणाकडे कसे आणले हे तुम्ही पाहिले आहे. निर्गम एकोणीस चार. प्रभूने या इस्रायल लोकांचा आश्चर्यकारक आणि नाट्यमय असा बचाव केलेला होता. प्रत्यक्षात म्हणलं तर एका विशिष्ट राष्ट्राला दुसऱ्या एका राष्ट्रातून देवाने का बाहेर काढले होते, हा मोठा प्रश्न आहे. हे असे प्रश्न आहेत ज्यांची उत्तरे आपल्याला बायबलमध्ये स्पष्टपणे मिळतात की परमेश्वरानं इस्रायल लोकांना या भयानक अशा स्थितीतून आणि भयानक अशा चमत्कारांच्या मधून त्यांना बाहेर का काढलं. अनुवादचं पुस्तक चौथा अध्याय चौतीसावं वचन, त्याप्रमाणेच तुमचा देव परमेश्वर ह्याने मिसर देशातून तुमच्यासाठी तुमच्या देखत संकटे, चिन्हे, चमत्कार, युद्धे, पराक्रमी हात आणि उगारलेला भुज यांच्या योग्य भयप्रद कृत्ये केली. तशी कृत्ये करून देवाने आपणासाठी एखादे राष्ट्र इतर राष्ट्रामधून काढून घेण्याचा कधी प्रयत्न केला आहे काय?
प्रियजनांनो, किती सुंदर असा प्रश्न या ठिकाणी या पवित्र वचनामध्ये विचारण्यात आलेला आहे. कोणत्याही दुसऱ्या राष्ट्राला या परमेश्वरानं अशा प्रकारे चमत्कार करून, चिन्हे करून, पराक्रम करून, युद्धे करून आणि उगारलेल्या हाताच्या भुजानी कोणत्याच राष्ट्राला बाहेर काढण्याचा प्रयत्न केलेला नाही. अनेक राष्ट्र त्यावेळेस कदाचित अनेक राष्ट्रांच्या मध्ये गुलामगिरीत असतील, परंतु केवळ इस्रायल राष्ट्राला परमेश्वरानं बाहेर काढलेला आहे. अनुवाद तीन चौतीस मधील विचारलेला हा एक शक्तिशाली वक्तृत्वपूर्ण असा प्रश्न आहे, जो इस्रायली लोकांना आणि आपल्याला आठवण करून देतो की प्रभुदेव हा एकमेव असा देव आहे ज्याने प्रचंड चिन्हे, चमत्कार आणि पराक्रमी हाताने इस्रायलाला इजिप्तमधून सोडवून त्यांची अतुलनीय शक्ती दाखवली. देव काय आहे याची शक्ती दाखवली. असा पराक्रम जो इतर कोणत्याही देवाने किंवा कोणीही कधीही केलेला नव्हता किंवा साध्य केलेला नव्हता. हे वचन देवाच्या त्याच्या लोकांना सोडवण्यात त्याच्या अद्वितीय सामर्थ्यावर आणि विश्वासूपणावर भर देणारे असे आहे. अनेक प्रकारचे हे चमत्कार त्यांना त्याच्या सार्वभौमत्वाचा आणि प्रेमाचा पुरावा म्हणून आणि विस्मयकारक कृत्यांना ओळखण्यास आणि लक्षात ठेवण्यास प्रोत्साहित करणारे असे हे वचन आहे. प्रत्येक इस्रायलानं आणि प्रत्येक विश्वासकानं हे वचन लक्षात ठेवावं अशासाठी हे अत्यंत महत्वाचा प्रश्न बायबलमध्ये देण्यात आलेला आहे की परमेश्वरानं कशा प्रकारे तुम्हाला इस्रायल लोकांना सोडवलेला आहे त्या गुलामगिरीमधून. असा प्रयत्न किंवा असा यत्न कोणीही केलेला नाही असं त्या ठिकाणी म्हणण्यात आलेलं आहे. या वचनात विचारण्यात आलेलं आहे की इजिप्तमध्ये स्वर्गीय परमेश्वराने इस्रायलासाठी जे काही केले ते दुसऱ्या कोणीही कधीच करण्याचा प्रयत्न केलेला आहे का? हे वचन देवाच्या अतुलनीय सामर्थ्यावर प्रकाश टाकते. इजिप्तमध्ये देवाने चिन्हे, चमत्कार, युद्ध आणि त्याच्या पराक्रमी हाताद्वारे केलेल्या कृती त्याच्या लोकांवरील त्याच्या प्रेमाचे आणि वचनबद्धतेचे स्पष्ट असे प्रदर्शन होते. केवळ त्याचं प्रेम होतं लोकांच्यावर आणि म्हणून प्रेमापोटी त्यानं इजिप्तच्या गुलामगिरीतून इस्रायल लोकांना बाहेर काढण्याचा प्रयत्न केला आणि प्रभू त्याच्यामध्ये यशस्वी झाला. वचन आहेत इस्रायल लोकांना आणि आज सर्व तुम्हा विश्वासू लोकांना बायबलमधील या घटना लक्षात ठेवण्यासाठी, देव किती सामर्थ्यशाली आहे हे मान्य करण्यासाठी एक स्पष्ट आठवण करून देणारा असा हा प्रश्न आहे.
इजिप्तमधील अविश्वसनीय घटना ज्या इस्रायली लोकांनी पाहिल्या त्या देवाच्या महानतेबद्दल विस्मय आणि भीती निर्माण करण्यासाठी होत्या, त्याचा आदर करण्यासाठी होत्या, ज्यामुळे तो कोण आहे याबद्दल कोणतीही शंका त्यांना राहू नये. परमेश्वराने अशी अद्भुत घटना त्यांच्या संगती केल्या, त्यांच्या समोर केल्या, त्यांच्या दुश्मनांना मारून टाकलं, त्यांच्या दुश्मनांच्या मधून त्यांना त्यांची सुटका केली. ही अद्भुत घटना करण्यामागचं, परमेश्वरानं त्यांना सोडवण्यामागचं कारण होतं की त्यांनी त्यांचा हा सामर्थ्यशाली देव कोण आहे हे ओळखावं आणि त्यांना बायबलमधल्या या महान परमेश्वराबद्दल कधीच शंका राहू नये म्हणून परमेश्वराने हे अद्भुत कार्य केले. निर्गम एकोणीस चार ते आठ आपण जर वचन वाचलं, परमेश्वराने लोकांना इजिप्तमधून बाहेर का काढले याचे उत्तर आपल्याला पाहायला मिळेल. प्रियजनांनो, देवाने त्यांना अब्राहम, इसाक आणि याकोब या आपल्या पूर्वजांच्या वंशजांना, जे त्यांची संतती होते, इस्रायल लोक त्यांची संतती होते, म्हणून या गुलामगिरीतून त्यांना बाहेर काढलं आणि या वंशजांसह परमेश्वराने आपला करार स्थापित केला आणि त्यांच्याबद्दल देव असे म्हणाला, म्हणून आता तुम्ही खरोखर माझी वाणी ऐकाल आणि माझा करार पाळाल तर सर्व लोकांपेक्षा माझा खास निधी व्हाल, कारण सर्व पृथ्वी माझी आहे. निर्गम एकोणीस पाच हे वाक्य म्हणजे देवाने त्यांच्याशी केलेल्या कराराचा केंद्रबिंदू होता. प्रियजनांनो, तुम्ही माझे खास लोक आहात असं देव त्यांना म्हणला. आज तुम्ही ऐकणारे प्रत्येक जण देवाचे खास लोक आहात, खास निधी आहात. खास निधी, the special treasure. खरं तर या ठिकाणी आपला इस्रायल लोकांबद्दल सहजपणे गैरसमज होऊ शकतो. त्यांची खासियत त्यांच्या स्वतःमध्ये असलेल्या कोणत्याही पवित्र आणि नीतिमान गोष्टींमुळे आली नव्हती. त्यांना स्पेशल ट्रेजर म्हणून खास निधीमधून परमेश्वर जे बोलवत होता ते खूप चांगले आहेत म्हणून नव्हे, त्याऐवजी देवाने त्यांना दिलेली ही पवित्र अशी उपमा होती. देवाने त्यांच्यावर असलेल्या कृपेमुळे आणि त्यांनी त्यांना दिलेल्या अद्भुत सत्यामुळे होती. असे सत्य ज्यांचे त्यांनी पालन करायचे होते, अशी उपमा देण्यात आलेली होती. असं सत्य त्यांना देण्यात आलेलं होतं की ते उपमा अबाधित ठेवायची होती आणि त्यांना दिलेल्या आज्ञा यांचं पालन करायचं होतं आणि याजकीय गण म्हणून जगाला प्रकाशित करायचं होतं. God wanted their every action to be a reflection of Him. त्यांची प्रत्येक कृती देवाला प्रदर्शित करणारी असायला पाहिजे होती. अशीच देवाची त्यांच्याबद्दल इच्छा होती. प्रियजनांनो, हा करार आज तितकाच प्रभावी आहे. जो पूर्वी इस्रायल लोकांच्या संगती केला होता तितकाच प्रभावी आज देखील आहे. जो प्राचीन इस्रायलांच्या संगती परमेश्वरानं करार केला होता, त्यांना आज्ञा दिली होती जगासमोर अनेकांच्या समोर परमेश्वराची प्रीती प्रदर्शन करण्याची. या शेवटच्या काळात देवाच्या लोकांनी ही प्रतिज्ञा करायला पाहिजे. देवाने केलेली त्यांची स्वीकृती देवाशी केलेल्या कराराच्या अटींची विश्वासूपणे पूर्तता करण्यावर अवलंबून आहे. देवाने त्यांची का सुटका केली होती? कारण देवाच्या सर्व अटी त्यांनी पाळायच्या होत्या, तेव्हाच त्यांची सुटका शक्य होती. देव त्याच्या आज्ञा पाळणाऱ्या सर्वांना त्यांच्या करारात समाविष्ट करतो. सर्वांना जेव्हा सर्व त्याच्या आज्ञा पाळतात तेव्हा प्रत्येक वाईटातून आणि गुलामगिरीतून सुटका करण्याची ताकद परमेश्वर ठेवतो. म्हणजे देवाच्या लोकांनी न्याय करावा, कोणतीही वाईट गोष्ट करण्यापासून आपले हात दूर ठेवावेत त्या सर्वांना, आणि असं जे कोणी करतील त्या सर्वांना परमेश्वराचं वचन आहे की मी माझ्या घरात आणि माझ्या भिंतीत त्यांना पुत्र आणि मुलांपेक्षा चांगले स्थान आणि नाव देईन. आमेन. मी त्यांना एक चिरंतन नाव देईन जे कधीही नष्ट होणार नाही. प्रियजनांनो, किती मोठी अद्भुत गोष्ट परमेश्वर आपल्याला देऊ इच्छितो जेव्हा आम्ही त्याच्या सानिध्यामध्ये आणि त्याच्या अटी ज्या त्यानं दिलेल्या आहेत, त्यानं जे सांगितलेलं आहे ते पाळतो तेव्हा. देवाने त्यांना कराराच्या काही अटी देखील दिल्या होत्या. त्याला अंतिम करार असं म्हणण्यात आलेलं आहे. त्या म्हणजे दहा आज्ञा परमेश्वराने त्यांना दिल्या होत्या. निर्गम वीस मध्ये आम्ही ते वाचतो. आणि नंतर हा करार मंजूर झाला. नव्याने बांधलेल्या वेदीवर अर्पणाचे रक्त शिंपडल्यानंतर मोशेने निर्गम चोवीस सात मध्ये असे म्हणते की Then he took the book of the covenant and read in the hearing of the people, and they said, all that the Lord has said we will do and be obedient. मग त्याने कराराचे पुस्तक घेऊन लोकांना वाचून दाखवले. ते ऐकून ते म्हणाले, जे काही परमेश्वराने सांगितले आहे ते सर्व आम्ही करू आणि त्याच्या आज्ञेत राहू. जर इस्रायली लोकांनी देवाच्या आज्ञा पाळल्या असत्या तर ते व्यावहारिक आणि कृतिशील ख्रिस्ती झाले असते, बनले असते. ते सर्व आनंदी राहिले असते, कारण ते त्यांच्या स्वतःच्या नैसर्गिक हृदयाच्या इच्छानुसार चालत नव्हते, तर देवाचे मार्ग सरळ सरळ पाळत होते. प्रियजनांनो, हीच गोष्ट आज आपल्यामध्ये सुद्धा आहे. जर आम्ही सरळ सरळ देवाने दिलेल्या गोष्टी पाळू, आपल्या हृदयातल्या वाईट गोष्टी दूर करू आणि फक्त देवानं सांगितलेल्या गोष्टी करू, तर देवाच्या आशीर्वादापासून आम्ही कधीच वंचित राहणार नाही, चुकणार नाही. मोशेने त्यांना प्रभूच्या वचनांचा चुकीचा अर्थ लावण्यासाठी किंवा देवाच्या इच्छा चुकीच्या पद्धतीने लागू स्वतःसाठी लागू करण्यासाठी सोडलं नाही. त्यांनी सिनाय पर्वतावर स्वतः ख्रिस्ताने सांगितल्याप्रमाणे प्रभूचे सर्व शब्द एका पुस्तकात लिहिले, जेणेकरून पुढे सुद्धा त्या पवित्र शब्दांचा उल्लेख केला जाऊ शकेल. म्हणून आज सुद्धा ते सिनाई पर्वतावर लिहिलेले पवित्र शब्द आजच्या मंडळीला सुद्धा सांगता येत सांगितले जातात आणि ते शब्द मंडळीनं पाळल्यास देव त्यांना आशीर्वादित करणार आहे. इस्रायल लोकांच्या समोर वाचून दाखवलेला करार ऐकल्यानंतर इस्रायल लोकांनी प्रभूच्या आज्ञाधारकतेचे वचन देणारे शब्द धैर्याने बोलून दाखवले. ते म्हणाले, प्रभूने सांगितलेले सर्व काही आम्ही करू आणि आज्ञाधारक आपण त्याच्याशी आज्ञाधारक राहू. या त्यांच्या प्रतिक्रियेनंतर लोकांना वेगळे केले गेले. देवासाठी शिक्का मोर्तब त्यांच्यावरती केला गेला. त्यांना प्रभूला अर्पण असं करण्यात आलं. ते प्रभूचे खास निधी असे झाले, ते प्रभूचे खास ट्रेजर असे झाले, ते प्रभूचे खास खजिना असे झाले. आता ते कोणालाही वाईट करणार न करणार नव्हते. आता ते देवाशी आज्ञाधारक राहणार होते. आता जे प्रभूनं त्यांना सांगितलेलं आहे ते करणार होते. यज्ञातील रक्ताचा एक भाग वेदीवर शिंपडण्यात आला. याचा अर्थ असा होता की लोकांनी स्वतःला म्हणजे शरीर, मन आणि आत्मा देवाला समर्पित केला आहे. याचं चिन्ह म्हणून जे अर्पण केलं होतं त्याचं रक्त मोशेनं त्यांच्यावर शिंपडलं. देवाला समर्पित केलेलं आहे असं याद्वारे दर्शवण्यात आलं. रक्ताचा एक भाग लोकांवर शिंपडण्यात शिंपडण्यात आला. याचा अर्थ असा होता की ख्रिस्ताच्या शिंपडलेल्या रक्ताद्वारे देवाने त्यांना आपला खास निधी म्हणून कृपापूर्वक स्वीकारलेले आहे. अशा प्रकारे इस्रायली लोक देवासोबत एक गंभीर करारामध्ये सामील झाले. आता ते इथून पुढं फक्त देव जे सांगत आहे ते करणार होते, परंतु पुढं ते अपयशी झालेले आहेत. देव आपल्याला अपयशी होण्यासाठी निवडत नाही, तर त्याच्या मार्गामध्ये चालून सतत यशस्वी होण्यासाठी आपल्याला निवडतो. प्रियजनांनो, विश्वासक या नात्याने आपण देवाचे खास निधी असे आहोत. आपल्याला ती पवित्रता कायम जपायची आहे. असं करण्यासाठी प्रभुदेव तुम्हाला आणि मला आशीर्वादित करो. या सकाळच्या पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.